बांधवांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. बांधवांनो बांधवांनो रयतेचा आवाज हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बांधवांनो, एक अशीच ऐतिहासिक माहिती मी आपल्यासमोर घेऊन येत आहे. बांधवांनो, भारतीय सर्वोच्च न्यायालयानं एक असा ऐतिहासिक निर्णय दिला आहे, तो म्हणजे सोशल मीडियावर जी पोस्ट आहे त्या पोस्टवरती ती पोस्ट आक्षेपार्ह पोस्ट आहे म्हणून यापुढे पोलिसांना कारवाई करता येणार नाही असा ऐतिहासिक निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला आहे. माहिती तंत्रज्ञान कायद्यातील कलम सहासष्ट ए यानुसार पोलीस आक्षेपार्ह पोस्ट म्हणून किंवा धार्मिक राजकीय पोस्ट म्हणून किंवा राजकीय नेत्यावरती टीका टिप्पणी म्हणून अशी पोस्ट म्हणून पोलीस याआधी कारवाई करत होते, पण यापुढे पोस्ट ए नुसार यापुढे पोलिसांना कारवाई करता येणार नाही आहे. कलम सहासष्ट ए हे प्रत्येक व्यक्तीच्या संविधानाने दिलेल्या अधिकाराचं उल्लंघन होत आहे असा कायदा हा घटना बाह्य आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे. याआधीही पोलीस आक्षेपार्ह पोस्ट म्हणून धार्मिक भावना दुखावल्या म्हणून किंवा राजकीय भावना दुखावल्या म्हणून, राजकीय नेत्यांवरती टीका टिप्पणी केली म्हणून किंवा राजकीय दबावापोटी पोलीस याआधी कारवाई करत होते, पण यापुढे अशी कारवाई पोलिसांना आता करता येणार नाही असा ऐतिहासिक निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला आहे. सुप्रीम कोर्टाने या या निकालामध्ये असंही म्हटलं आहे की मानवा माणसाच्या मूलभूत अधिकाराचं जे भारतीय संविधानाने दिलेले अधिकार आहेत त्या अधिकाराचं उल्लंघन होत आहे. कलम एकोणीस एकच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकाराचं उल्लंघन होत आहे म्हणून सुप्रीम कोर्टाने हे कलम घटनाबाह्य आहे असा निर्णय दिलेला आहे. धन्यवाद बांधवांनो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.